कानासाठी एका दादांचा अनुभवी 3 वेळेस ऑपरेशन करून सुद्धा ऐकू येईना, पण चौथ्या वेळेस डॉक्टर साहेबांना ऑपरेशन सांगितलं आणि मग आम्हाला विचारलं, बुवा आता 3 वेळेस ऑपरेशन करून ऐकू येईना, मग आता चौथ्या वेळेस ऑपरेशन करून ऐकू येईल का? आता आपल्याला काय सांगता येईल, आता ऐकू येईल का काय? आता म्हणलं भाऊ, ज्या डॉक्टर साहेबांना 3 वेळेस ऑपरेशन केलं त्या डॉक्टर साहेबाला विचारा का चौथ्या वेळेस ऑपरेशन करून ऐकू येईल का? आता आपल्याला काय करणार आहे आता नेमकं? ते म्हणले नाही, मग मलाच कळतं का 3 वेळेस ऑपरेशन करून ऐकू येईना तर चौथ्या वेळेस ऑपरेशन करून ऐकू येणारच नाही. तेच म्हण, तुम्हीच काहीतरी सांगा. मग आम्ही काय सांगितलं, श्रद्धा विश्वास पाहिजे. हे आम्ही जे सांगतो ना याला श्रद्धा विश्वास पाहिजे. पैसा हातात आणि घरात आला, डोकं दुखणार, पोट दुखणार, थंडी येणार, ताप येणार, काहीतरी होऊन जाणार. हे तुम्हाला 2 दिवसापूर्वी अनुभव सांगितलेच आम्ही. या पद्धतीनं पैसा घरात आला का मोटर जळून जाणार, गाडी बिघडून जाणार, काहीतरी घडणार. पैसा जोपर्यंत घरात आणि हातात आहे तोपर्यंत हे चालू राहणार. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हे समजून घ्यायचं का नेमकं याचं कारण काय. मग आता इथं फक्त देवाला धन्यवाद देतो आपण का बरे झाले पैसे आले बा, नाही तर कोणाकडे मागता आले असते, पण पैसे नव्हतं तेव्हा काहीच नव्हतं. आणि आता कसं घडलं हे 2 पाऊल पुढे 2 पाऊल मागं मात्र आपण पाहायचं. म्हणून त्यांना मी ह्या गोष्टी सांगितल्या. आपण जेव्हा मात्र घाली लोटांगण बंदीन चरण रुळ्यान पैन रोपे तुझे असं जे प्रदक्षिणा मारतो स्वतःभोवती, त्यावेळेला प्रथम पहिल्या प्रदक्षिणामध्ये पूर्व दिशा, दक्षिण दिशा, पश्चिम दिशा आणि उत्तर दिशाचं दर्शन करायचं. दुसऱ्या प्रदक्षिणामध्ये ईशान्य, आग्नेय, निवृत्ती आणि वायव्य या दिशेचं दर्शन करायचं. वरती आकाशाचं दर्शन करून खाली धरती मातेचं दर्शन करायचं. त्यांना दर्शन करा असं म्हणता म्हणता त्यांनी 7 ते 11 दिवस मात्र हा विधी केला. 3 वेळेस ऑपरेशन करून ऐकू येत नव्हतं, चौथ्या वेळेस ऑपरेशन सांगितलं, पण चौथ्या वेळेस ऑपरेशन नाही केलं. ते म्हणले मला वाटलं बा 3 वेळेस ऑपरेशन करून ऐकू आलं नाही, आता चौथ्या वेळेस सुद्धा ऑपरेशन करून ऐकू येणार नाही, पण तुम्ही विधी सांगा. आम्ही असाच विधी सांगितला का बा सकाळी आणि सायंकाळी 10 दिशेचं दर्शन करत जा, 10 दिशेचं दर्शन करत जा, तुम्हाला ऐकाय. आता याचा अर्थ तुम्ही म्हणाल काय झाला याचा अर्थ?
10 दिशांमधली देवता आपल्या कानामध्ये. तुम्ही आंघोळ करताना सुद्धा मात्र कानामध्ये पाणी घाला, 10 दिशांना आंघोळ घातल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. काय काय म्हणते नाही कानात पाणी नका घालू, काय कान फुटवतो. आता कानात पाणी घातलं कधी कान फुटवतो काय? असं कधीच नाही. पण कानात पाणी अवश्य टाका, पण नख काढा, नाही तर कानात पाणी घाला म्हणते घ्या नख लावून आणि सांगा बाबाला का बा कानात पाणी घातलं म्हणूनच कान फुटला. काय काय म्हणतात ते कानात काहीतरी वळवळ करतं, काहीतरी मळ झालं म्हणून ते काड्या काढीत बसतात. कानामध्ये काड्या घातल्या होती, टोचले होते, फुटनच ना. त्याच्यापेक्षा मात्र आता नवीन काहीतरी निघालं पाहते. आता कापूस गुंडाळलेला राहतो ते कानातलं मळ काढायला, बंडलची बंडल मिळवतो एवढा. पूर्वीचे लोक असे नव्हते करत. गोल काढीला मात्र कापूसाचं भेंडूळ असं मात्र असं फिरवायचं, ते झालं भेंडूळ ते कानामध्ये फिरवायचं, नाही कानातलं मळ निघून. म्हणून अशा पद्धतीनं कळत नकळत दात घासू नये, मात्र आपण प्रत्येक दिशेकडे थुकतो, त्या दिशेचा अपमान होतो. त्यामुळे मात्र त्या त्या दिशेकडची देवता आपल्या कानातून निघून जाते. कधी कधी आपण पाहतो काही दिशेकडून आपल्याला ऐकू येत नाही, डायरेक्ट आपल्याला ऐकू येणं बंद होत नाही, बंद होत नाही. तुम्ही फोनचं पाहिलं ना, तुम्ही फोनचं रेंज नसली फोनला, रेंज नसली काय करतो, रेंज नसलं असं फिरते ना त्याला. तुम्ही पहा कोणाकडे काहीतरी आवाज यायला लागला का आपण असं करतो. कधी कधी वर इमान चाललं की त्याला खाली आवाज येतो, खाली ठोकटाक करत असलं की त्याला तिकडं आवाज येतो कुठंतरी. इकडून गाडी, आमचं एक दिवस झालं गाडीत तिकडून वाजायची नाही, म्हणलं इकडून काय वाजत काय? ते एक जण म्हणलंय महाराज इकडून गाडी आली. आम्ही म्हणलो इकडूनच आवाज येऊ राहिले काय समज. कधी कधी <laughs> तिकडच्या दिशेची देवता आपल्या कानात नाहीच असं म्हणायचं, ज्या दिशेकडून ऐकू येत नाही. तुम्ही चांगला प्रयोग करून पहा, एखाद्याला ठोक ठोक वाजायला लावा, कमी कमी इकडची देवता कानात आहे का नाही. सगळ्या दिशे म्हणजे असं डायरेक्ट ऐकणं बंद होत नाही, पण त्याच्यासाठी विधी अशा पद्धतीनं सकाळ संध्याकाळ मात्र करत जा, सकाळ संध्याकाळ करत जा. कानामधून जर खराब पाणी निघत असेल त्याच्यासाठी गोमित्र आणि कामधेनूचे, आणि संध्याकाळी थोडंसं गोमित्र गरम करून थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि ते कानामध्ये टाकायचं.
त्यात जर समजा तसं खराब पाणी थोडंसं वास येत असेल असं जर म्हणलं तर लसूणचं विधी करून देतो आम्ही. ते लसूण ठेसून घ्यायचं आणि लसणाचं रस ओतायचा मध्ये, थोडंसं कानात वळ घालायचे. पोहासारखं असं येत असलं खराब त्याच्यासाठी पण चालतं. आणि एकदमच ऐकणं बंद झालं, ऐकणं बंद झालं त्याच्यासाठी पण आपण मोहरीचं तेल आणि लसणाच्या पाकळ्या, मोहरीच्या तेलामध्ये त्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, एकदम लाल होऊ द्यायच्या आणि मग तर ते गाळून घ्यायचं आणि त्या लसणाच्या पाकळ्या कपड्यात घालून पिळून घ्यायच्या, जशी चहा फक्की पिळतो तशी, आणि ते एक ड्रॉपमध्ये भरून ठेवायचं. गोमित्रांनी कान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि संध्याकाळी टाकत राहायचे. हा एक अनुभव आहे. एक मिलिटरी मॅन होते, आमच्याच मार्गदर्शनातून मिलिटरीत भरती झाली. तर त्यांना मिलिटरीत होते, त्याच्यानंतर त्यांची मिलिटरीत असतानाच दुसरी परीक्षा दिली. त्या परीक्षेमध्ये त्यांचा एक चमत्कारिक अनुभव आहे. तिथंच एका झाडावरती गेले, झाडावरून पडले, हे दोन्ही पाय गेले, दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले, दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. तर 1.5-2 महिने ते कुबडीवर चालत होते, दोन्ही बगलात कुबड्या होत्या. शिवटेकडीवरती आले आणि घरच्या माणसांनी मात्र काय, घरच्या माणसं असं दुःख भय आलं का कोणी कटोळून जात. आता जोपर्यंत मात्र पैसा घरात येत होता तोपर्यंत चांगलं वाटत होतं. तर मग नेमकं जेव्हा दोन्ही बगलात कोबड्या आणि असं चालायचं त्या टायमाला घरचे माणसं म्हणले वाटतं या लांगड्या घोड्याला कवर सांभाळायचं, या लांगड्या घोड्याला कवर सांभाळायचं. हे वाक्य तिने ऐकलं आणि जेव्हा मात्र परमेश्वराच्या समोर आम्हाला चिठ्ठी दिली, सांगितलं का बा जोपर्यंत माझे पैसे मी घरी पाठवत होतो तोपर्यंत दादा दादा नाना नाना या गोष्टी चांगल्या करुणांना पण शिकवल्या ना आपल्याला, आपलं कोणी म्हणून, आपलं कोणी असं करुणाने पण शिकवलं का नाही. म्हणून अशा स्थितीमध्ये त्यांनी चिठ्ठी दिली, म्हणलं दादा एक काम करा का तुम्ही काही असो फक्त देवाच्या समोर मात्र असं, तर बाजूला पावसामुळे जर समजा कोणाला पाऊस लागत असेल तर थोडंसं दाटीवाटी करून बसा. तर म्हणून मात्र त्यांनी नारळ ठेवलं आणि 1-1.5 महिन्यामध्ये जेवण गोड लागत नव्हतं. आणि तिकडून मात्र ते सकाळी नाश्ता पाणी करून कोबड्या टेकत टेकत निघाले का आपल्या शिवटिकडीवरचे दिवसभर मात्र शिवटिकडी बसायचे. 4 वाजता हळूहळू निघाले का घरी निघाले, घरी जायचं. म्हणून अशा पद्धतीनं 1-1.5 महिन्यामध्ये ते कोबड्या टाकून दिल्या आणि चांगले चालायला लागले आणि ड्युटीवर गेले. आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न करायच्या अगोदर चिठ्ठी दिली त्यांनी. आम्हाला असा धाक पडला, म्हणलं आता दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे, नेमकंच मेडिकलमध्ये त्यांना दोन्ही पायात काढतील, पण दोन्ही पायात न काढताना कानात काढलं, त्यांना ऐकू येत नाही. मग त्यांना नाशिकच्या मिलिटरीच्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनासाठी पाठवलं, परंतु त्यांनी शेवटीकडे चिठ्ठी दिली. त्यांना म्हणलं ऑपरेशनाला जायची काही गरज नाही, फक्त मोहरीचा आणि लसणाचा प्रसाद दिला ना असं विधी करायला सांगितला आणि 2-3 दिवस मात्र तो करायला सांगितला. ते शिवटिकडीवरूनच मात्र वापस गेले ते आणि भरती झाली. आज मोठे मेजर साहेब येते, 9,000 माणसं त्यांच्या हाताखाली कामाला आहे. आमचा आता एवढ्या दिवसातून त्यांना पाहिलं होतं आणि आत्ता फोन झाला आमचा, जो जो 2 तास बोलत होते ते म्हणले महाराज मी आत्ताच मात्र जवळजवळ 97 माणसं मारून आणि आत्ता चालू म्हणे हैदराबादला. तर ते आतंकवादी काय ते आहे का हां ते, तर त्याच्यामध्ये असे I card म्हणे डुप्लिकेट बनवले हे ते. म्हणलं खाऊ एवढे माणसं मारायचे, म्हणलं इकडं मुंगे. आता सहज म्हणजे आता आपला थोडा अधिकार म्हणून विचारलं, म्हणलं काही त्रास नाही का हो तुम्हाला याचा? ते म्हणले आहे आता थोडासा त्रास. कसं का त्यांनी डुप्लिकेट आपल्या भारताचे I card बनवले, आधार कार्ड डुप्लिकेट आधार कार्ड बनवले भारतामधले. पण ते आता ते जोपर्यंत त्याचा पुरावा लागत नाही तोपर्यंत थोडासा त्रासच आहे म्हणे असं. म्हणून सांगायचं तात्पर्य आता मेजर साहेब तिकडेच बसेल. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर त्यांना प्रेस मेडिकलमध्ये काढलं. म्हणून मी आपला मोहरीचा आणि लसणाचा प्रसाद, मोहरीच्या तेलाचा आणि लसणाचा प्रसाद हा कानासाठी महत्वाचा. दुसरी गोष्ट मात्र आपला तू आहे तुझं पशीपरी तू जागा चुकलाशी, इतके सोपे सोपे उपाय आहे.